इचलकरंजीत बकरी ईद उत्साहात साजरी, हजारो मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत नमाज पठण. इचलकरंजी शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं सोमवारी बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पाऊसमान चांगले व्हावे आणि संकटापासून सर्वजण सुखरूप राहावेत यासाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली.
येथील स्टेशन रोडवरील ईदगाह मैदानवर सकाळी हजरत सय्यद मखदूम वली दर्गा आणि ईदगाह ट्रस्ट यांच्या वतीनं सामूहिक नमाज पठणाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी संपूर्ण देशभरात पाऊसमान चांगले व्हावे आणि महापुरासह सर्व संकटांपासून सर्वांचे रक्षण व्हावे अशी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. नमाज पठणामुळे ईदगाह मैदान परिसरात गर्दी झाली होती. नमाज पठणानंतर उपस्थित मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. हजरत सय्यद मखदूम वली दर्गा आणि ईदगाह ट्रस्टचे बादशाह बागवान अहमद मुजावर यांनी नेटकं नियोजन केलं होतं. ईदगाह मैदानासह शहरातील अन्य ठिकाणीही नमाज पठणाचे आयोजन करण्यात आले होते. नमाज पठणानंतर लोकप्रतिनिधी, पोलीस, महसूल, महापालिका प्रशासनातील प्रमुख मान्यवरांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. ईदगाह मैदान परिसरात पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.